जैसी हरणा माझी रत्नकिळा की हिरा माझी हिरा निळा, तैसी भासियामधी चोखळा भाषा मराठी. पखियांमधी मयोरू, रुखियांमधी कल्पतरू, तैसी भाषियामध्ये मानू थोरू मराठी येसी. जैसी पुष्पा मांजी पुष्प मोगरी की परिमळा माझी कस्तुरी, तैसी भाषियामधी साजिरी मराठी येसी. तारांमध्ये 12 रासी, वारांमध्ये रवी शशी, या दीपीचेयां भाषांमध्ये तैसी मराठी येसी. सन्माननीय व्यासपीठ आणि इथे उपस्थित सर्व गुणीजन, सर्व गावकरी मंडळी, सर्वांना सस्नेह वंदे. आणि या पहिल्या गावगाडा साहित्य संमेलनामध्ये त्या संमेलनाचा अध्यक्ष या नात्याने मी सर्वांचे स्वागत करतो. काही दिवसांपूर्वी आमचे मित्र राजे साहेब यांचा मला फोन आला की आम्ही असं असं संमेलन आयोजित करत आहोत. तोपर्यंत संमेलनाचं नाव काय आहे हे काही ठरलं नव्हतं. त्यांनी थोडीशी पार्श्वभूमी सांगितली की पाटीलकी व्यवस्था होती. आता पाटीलकी व्यवस्था, आताच खंदारे साहेबांनी इतकं सुंदर त्यांचं मनोगत व्यक्त केलं. त्यापूर्वी देखील तिरके साहेब होते, बरोबर नाव घेतलं, तिरुके साहेब होते, त्यांनी देखील त्याची थोडीफार पार्श्वभूमी सांगितली. पण तुम्ही इथे एक गफलत करून टाकलेली आहे की तुम्ही जो संमेलनाध्यक्ष निवडून आणलेला आहे किंवा चोरून आणलेला आहे, काहीही म्हणा, तो असा आहे, त्याचा जन्म या सगळ्या व्यवस्थेच्या, ही सगळी व्यवस्था गेल्यानंतर झालेला आहे. नक्की पाटीलकी काय आहे हे मी काही अनुभवलेलं नाही, पण ऐकलेलं आहे. म्हणजे मी मुंबईवरून आहे आणि मुंबईमध्ये वसईचा तह सर्वांना माहिती आहे आणि वसईची सुकेळी. त्या वसईमध्ये मी राहत असताना आमच्या इथे एक सखाराम पाटील नावाचे होते आणि त्यांच्याकडे सर्व प्रकारच्या न्यायनिवाड्यांची कामं चालत, इतकं मी ऐकलेलं आहे. बरं, सखाराम पाटील हे ब्राह्मण समाजातील होते, परंतु ते पाटील फक्त ब्राह्मण समाजाचे होते असं काही नव्हतं. ते तेथील मुस्लिमांचेही पाटील होते, ख्रिश्चनांचेही पाटील होते, म्हणजे ते त्या पूर्ण प्रदेशाचेच पाटील होते.
त्यामुळे पाटील व्यवस्थेबाबत माझ्या मनामध्ये सुरुवातीपासून एक कुतूहल आहे, कारण माझं जे मुख्य काम आहे ते सर्व धर्म समभाव आणण्यासाठी मी अनेक मंदिरामध्ये किंवा सामाजिक मंचावर जात असतो. तर अशा वेळेला पाटीलकी आणि सर्व धर्म समभाव याचं कुठेतरी नातं आहे असा शोध माझं मन घ्यायला लागलं. आता पाटलांचा न्याय कसा असायचा? बऱ्याच वर्षांपूर्वी एक कथा वाचली होती की एका ग्रामीण भागातील वृद्ध महिला, एका माणसाने तिचं शेत खाल्लं होतं. ते गावच्या पाटलांकडे जाते आणि सांगते की हा संपूर्ण न्याय तुमच्या हातात आहे, पण त्याच वेळेला मी हे देखील जाणून आहे की तो जो माझा शेत खाणारा माणूस आहे तो आपला जवळचा स्नेही आहे. तर त्यावेळेला तुमचं सख्यत्व बाजूला ठेवा आणि न्यायाधीशाच्या भूमिकेतून जगा. आणि खरोखर तो पाटील न्यायाधीशाची भूमिका जगतो. जो त्याचा जवळचा स्नेही होता त्यासोबत तो वैर पत्करतो आणि तो तिला न्याय मिळवून देतो. तर ही पाटीलकी व्यवस्था याबाबत मी थोडंफार वाचलं होतं. मग मी गांधीवादातून त्याच्यावर विचार करायला लागलो की महात्मा गांधींनी याबाबत काही असं म्हटलेलं आहे का, पाटीलकी व्यवस्था? आता गांधीजींनी जेव्हा आपले विचार व्यक्त केले तेव्हा त्यांनी काही पाटीलकी व्यवस्था असं काही म्हटलं नाही. त्यांनी तीन मुद्दे मांडले. त्यांनी असं म्हटलं की प्रत्येक मनुष्याने स्वपातळीवर जर स्वराज्य आणलं, ग्राम पातळीवर जर पंचायत राज आणलं, तर या जगामध्ये सर्वोदय होण्यास वेळ लागणार नाही. स्वराज्य, आपण स्वराज्यापासून थोडीशी सुरुवात करू की आपल्या लोकमान्य टिळकांनी म्हटलेलं आहे स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणार. गांधीजींनी स्वराज्य ही संकल्पना थोडीशी पुढे नेली. गांधीजींनी जे स्वराज्याची जी व्याख्या केलेली आहे इतकी सुंदर आहे की स्वराज्य म्हणजे इंडिपेंडन्स किंवा ज्याला आपण स्वातंत्र्य बोलतो त्यापेक्षा थोडीशी एक वेगळी संकल्पना आहे. ज्या गोष्टीला आपण स्वातंत्र्य बोलतो त्यामध्ये प्रत्येक गोष्टीपासून आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं असते, परंतु प्रत्येक माणसाच्या मानगुटीवर बसू लागते. आपल्याला जो अधिकार मिळालेला आहे त्याचा बेलाम कसाही वापर करायला लागते. त्यावेळेला एक अशी क्षमता प्रत्येक मनुष्याला जोपासावी लागेल किंवा त्या क्षमतेचं जतन करावं लागेल की ज्या क्षमतेतून त्या सत्तेच्या विरोधात अनेक लोकांना उभं ठाकता येईल. ती क्षमता म्हणजे स्वराज्य, अशी गांधीजींची व्याख्या आहे. पण ही जर क्षमता आपल्याला जोपासायची असेल किंवा ती आपल्यामध्ये जर विकसित करायची असेल तर सर्वप्रथम आपल्याला जाणायला लागेल आपली अंतर्भूत शक्ती. आपल्याकडे अंतर्भूत काय काय शक्ती आहे? संत मीराबाई म्हणतात, रोगी अंतर बैद बसत है, बैद ही औखद जाणे हो.
की आपला जो वैद्य आहे, जो आपल्या प्रत्येकाच्या आजाराचा इलाज करून देणार आहे, तो कुठे आहे? तो आपल्या अंतरंगात वसलेला आहे. ही अंतर्गत शक्ती आपल्याला सर्वप्रथम जाणायला लागेल, तर त्या क्षमता विकास आपल्याला करता येईल आणि जर ती क्षमता विकसित झाली तर आपल्याला स्वराज्य प्राप्त होईल. आता ही अंतर्गत शक्ती, जगामध्ये अनेक प्रकारच्या फारकती आहेत. मनुष्य मनुष्यापासून दुरावलेला आहे. मनुष्य जो उत्पत्ती अशा आहेत, मनुष्याची निसर्गापासून फारकत आणि त्याही पलीकडे जाऊन मनुष्याची स्वतःपासून फारकत. सर्वप्रथम आपण बघूया मनुष्याची निसर्गापासून फारकत. आज ग्लोबल वॉर्मिंग, मग त्यामध्ये आपण अजून वृक्षतोड का करावी? जर आपल्याकडे तंत्रज्ञान आहे, त्या तंत्रज्ञानामार्फत आपण जर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचत असू, तर ज्याप्रमाणे तुम्ही एक दुसरा नवा पायंडा चालू केलेला आहे की सर्वात तरुण कोणाला तरी अध्यक्षपद दिलेलं आहे, तसं अजून एक पायंडा चालू करा की आम्ही अध्यक्षीय भाषण हे केवळ व्हिडिओच्या माध्यमातून प्रकाशित करणार आहोत. आणि त्यांनी माझी ती विनंती मान्य केली आणि कुठेतरी या संमेलनामार्फत वृक्षतोडीला हातभार लावला जाणार नाही या गोष्टीचा मला आनंद झालेला आहे. आता जेव्हा मी म्हणतो की मनुष्याची निसर्गापासून असलेली फारकत, ही काय फारकत आहे? मी मुंबईवरून आलेलो आहे. सुरुवातीला विचारलं की तुमच्या इथे उष्मांक भरपूर वाढलेला असेल, मुंबईपेक्षा जास्त असेल, थोडीशी भीती होती. इथे आल्यानंतर मला समजलं की उष्णता थोडीशी वाढलेली आहे, पण ही एक नैसर्गिक उष्णता आहे. मुंबईतली उष्णता आणि येथील उष्णता यामध्ये फरक आहे. या उष्णतेमध्ये आपण निसर्गाच्या सानिध्यामध्ये जाऊन निसर्गाचं जे एक ते उष्ण रूप आहे त्याचा अनुभव घेत असतो. मुंबईतली उष्णता ही अशी नाही, ती थोडीशी मानवनिर्मित उष्णता आहे आणि त्या उष्णतेचे जे काही दुष्परिणाम आहेत ते आज संपूर्ण जग बघत आहे की इतक्या वर्षांपासून हिमालयाचं बर्फ वितळलं नव्हतं, ते बर्फ आता वितळायला लागलेलं आहे. पृथ्वी कधीही जलमय होईल, पृथ्वीवर त्सुनामी अशी सगळी नैसर्गिक आपत्ती येत आहेत. तर अशा वेळेला आपल्याला निसर्गाच्या जवळ जावं लागेल. आणि ज्या वेळेला गार शेत होतं आणि त्या शेताच्या अगदी तोंडावर पळसाचं झाड होतं, लाल रंगाचं. दुरून मी पाहिलं, मला थोडंसं ते काश्मीरी चिनारसारखं झाड वाटलं. मी विचारलं, कदम साहेब आहेत, त्यांना विचारलं हे नक्की कुठलं झाड आहे? तर म्हणाले पळसाचं झाड. मी सांगितलं असं सुंदर निसर्ग जर तुम्हाला लाभला असेल तर तुमच्या भूमीमध्ये कवी का तयार होणार नाहीत?
ते पाहत असताना मला देखील माझ्या मनामधला एक कवी असा साथ द्यायला लागला. ते संपूर्ण शेत मला राघूसारखं वाटायला लागलं आणि त्याची ती लाल चोच म्हणजे मला ते कदम कुठलं झाड, पळसाचं झाड वाटायला लागलं. अशा ह्या कवी कल्पना आपल्या मनामध्ये कोण निर्माण करते? त्या कल्पना आपल्या मनामध्ये निसर्ग निर्माण करतो. आणि जेव्हा मनुष्याने निसर्गाची अपरिमित हानी लावलेली आहे त्यावेळेला आपल्याला जर निसर्ग बचाव करायचा असेल तर आपल्याला हाती शस्त्र घ्यावं लागेल. गांधींचा अनुयायी सांगतो हाती शस्त्र घ्यावं लागेल, पण ते शस्त्र कुठलं आहे? ते शब्दांचं शस्त्र आहे. आणि मग ती ग्रेटा थुनबर्ग, स्वीडनमधली एक मुलगी, अगदी लहान कोवळी, या मुली इतकी लहान मुलगी आहे, तिला जेव्हा समजते की आज नैसर्गिक आपत्ती ही सगळ्यात महत्वाची बाब आहे आणि निसर्ग जर जगला नाही तर मनुष्य जगू शकत नाही, ती शाळेत जाणं थांबवते, रस्त्यावर बसते, आंदोलन करते आणि तिथले जे पॉलिसी मेकर्स आहेत, जे प्रशासकीय अधिकारी आहेत, त्यांना सांगते की आज मी शाळेत न जाता इथे रस्त्यावर आंदोलन करत बसलेली आहे, या गोष्टीची तुम्हाला शरम वाटायला पाहिजे, कारण या वेळेला मी शाळेत असायला पाहिजे होते, परंतु तुम्ही काहीतरी निसर्गासाठी करत नाही, त्यामुळे माझ्यासारख्या शाळकरी मुलीला रस्त्यावर उतरायला लागते. आणि मग ती पुढे काय म्हणते, आपण हे जग जे आहे ते नियम लागू करून बदलू शकत नाहीत, तर आपल्याला नियमच बदलायला लागतील. आपल्याला नियम बदलायला लागतील म्हणजे काय? थोडक्यात तिला पण तेच सांगायचं आहे जे आपल्या राष्ट्रपिता गांधींना सांगायचं होतं की आपल्याला आपली क्षमता वाढवायला लागेल आणि जेव्हा ती क्षमता वाढवू तेव्हा सर्वप्रथम आपल्यामध्ये येईल ते स्वराज्य. त्यानंतर शब्दाचा आधार माणूस कसा घेतो आणि या जगामध्ये परिवर्तन घडवून आणतो. गेल्या महिन्यामध्ये अमेरिकेचे नवनिर्वाचित अध्यक्ष ट्रम्प हे आले आणि भारतीयांना खूप मोठा धक्का लागला. भारतीयांनाच नाही तर त्या देशामधील जे समलिंगी आहेत, जे किन्नर समाजातील आहेत आणि जे निर्वासित आहेत आणि त्या देशामध्ये आश्रयित झालेले आहेत आणि अनेक वर्षापासून तिथे राहत आहेत, तेथील संस्कृती, तेथील जगण्याची पद्धत या सर्वांशी एकरूप झालेले आहेत, त्यांच्या विरोधामध्ये काही घोषणा राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जारी केल्या. त्यावेळेला तेथील एक महिला बिशप उभ्या ठाकल्या आणि त्यांनी ट्रम्प पुढे बसलेले असताना त्यांना आव्हान केलं की जर खरोखर तुम्ही ख्रिस्ती असाल आणि परमेश्वराला मानणारे असाल तर परमेश्वर हा सर्वांचा आहे, तो त्या समलिंगी लोकांचा देखील आहे, तो त्या निर्वासितांचा देखील आहे आणि त्यामुळे माणुसकीच्या दृष्टिकोनातून भूमिका घ्या आणि या सर्वांना अभयदान द्या. हे शब्दाचं शस्त्र आहे जे त्या ग्रेटा थुनबर्गने घेतलेलं आहे, जे त्या बिशप मरियम यांनी घेतलेलं आहे आणि तेच शब्दांचं शस्त्र आज या पाटलांच्या वाड्याने घेतलेलं आहे.
इथपर्यंत झालं स्वराज्य. मग गांधी असं म्हणतात, ग्राम पातळीवर पंचायत राज. आता पंचायत राज म्हणजे काय, तर ती पाटीलकी व्यवस्थाच. भले गांधीजींनी पाटीलकी व्यवस्था हा शब्द वापरला नाही, अनेक वेगवेगळ्या संकल्पना असतात, पण त्यांनी कसं सांगितलं की पंचायत राज हे वरून येत नाही, तर हे तळागाळातून येते. आणि जेव्हा हे तळागाळातून येते तेव्हा ते जगाला आपली शक्ती, अमर्याद अशी शक्ती दाखवून देते आणि ते ते जगाशी लढण्याची क्षमता जोपासते. आणि त्यामुळे कुठल्याही प्रकारचा न्याय जर करायचा असेल तर तो ग्राम पातळीवर झाला पाहिजे. आता मला सांगा, हे जे गांधीजींचे विचार आहेत हे पाटीलकी व्यवस्थेच्या विरोधात आहेत की पाटीलकी व्यवस्थेच्या बरोबर आहेत? ते पाटीलकी व्यवस्था कशी असावी आणि किती महत्वाची असावी याबाबतच स्पष्टीकरण देत आहेत. ही पंचायत राज. आज आपलं जगाशी युद्ध आहे. कुठल्या बाबतीत युद्ध आहे? स्पर्धेच्या बाबतीत मी ते नाही सांगणार. आपलं जगाशी युद्ध जे आहे ते अशा गोष्टीसाठी आहे की आपल्याला निसर्ग जगवायचा आहे आणि त्याही पलीकडे आपल्याला हरवलेला माणूस जगवायचा आहे. वाट एकाकी तमाची हरवलेल्या माणसाची, तर त्या हरवलेल्या माणसाचा आपल्याला शोध घ्यायचा आहे. हे आपलं जगाशी युद्ध आहे. आणि त्यामुळे आपल्याला पंचायत राज्य म्हणजे काय आहे, आज ती संस्था आपल्याला अस्तित्वात आता आणता येणार नाही. मी असं नाही सांगणार की पाटीलकी व्यवस्थेला परत सुरुवात करा. जगामध्ये जे काही परिवर्तन होते ते आपल्याला मान्य करावं लागेल, परंतु त्यावेळेला जे अगोदरची जी संस्था होती त्यामधील काही चांगल्या गोष्टी आपल्याला इथे आणता येतील का यावर आपल्याला विचार करायला लागेल आणि तिथून आपल्याला पुढे जायला लागेल. पुढे जगाची जी आत्यंतिक गरज आहे, निसर्ग वाचवायचा आहे, राष्ट्रांना वाचवायचं आहे, जगामध्ये शांतता आणायची आहे. जगामध्ये सगळ्यात जास्ती युद्ध जर कुठली झाली असतील तर क्रुसेडर, धर्मयुद्ध सगळ्यात जास्ती झालेली आहे. आज तो पण एक सुंदर विषय आहे की आज आपल्या या व्यासपीठावर मॅडम आहेत. मी जरी हिंदू धर्माचा प्रतिनिधी असं स्वतःला सांगत असतो, कारण मी प्रत्येक वेळेला मंदिरामध्ये वगैरे भाषण करायला जातो आणि मंदिरामध्ये माझ्या भाषणाचा विषय भगवद्गीता, मीराबाई असा असतो. ते हिंदू धर्माचा तसा पाहिलं तर मी प्रतिनिधी आहे, परंतु नावामुळे आणि माझा जन्म ख्रिस्ती धर्मात झाल्यामुळे एक ख्रिस्ती प्रतिनिधी देखील आहे आणि बाकी हिंदू कुटुंबातून आलेले प्रतिनिधी देखील आहेत. पण एका प्रकारे हे सर्व धर्म संमेलन देखील झालेलं आहे. एकम सत विप्रा बहुधा वदंती. स्वामी विवेकानंदांनी शिकागोमध्ये जेव्हा ते जगप्रसिद्ध भाषण केलं, आपल्याला फक्त त्यातलं हेच माहिती असते, my brothers and sisters of America. त्या पलीकडे काय केलं तर त्यांनी काही लोकांना वंदन केलं. वंदन करताना काय सांगितलं, की जगातली जी सर्वात प्राचीन अशी व्यवस्था आहे त्या हिंदू धर्मांकडून, तो हिंदू धर्म, त्यांनी असं नाही सांगितलं की ज्यामध्ये केवळ ब्राह्मण आहेत किंवा ज्यामध्ये केवळ वैश्य आहेत, लाखो करोडो असे जे हिंदू अनेक वर्णाचे अनेक पंथांचे आहेत त्या सर्वांकडून मी तुम्हाला प्रणाम करतो. विवेकानंदांनी कोणाला प्रणाम केला? अख्ख्या जगाला. आणि त्या प्रणाम करत असताना त्यांनी काय सांगितलं की जगामध्ये जे अनेक धर्म आहेत त्यांची जी माता आहे त्या मातेकडून मी तुम्हाला प्रणाम करतो. हा सर्व धर्म समभावाचा विचार स्वामी विवेकानंद यांनी मांडला. सर्व धर्म समभाव हे हिंदू धर्म वेगळा, ख्रिस्ती धर्म वेगळा, मुस्लिम तर अजूनच वेगळा, अशी आज बऱ्याचशा मनुष्यांनी धारणा करून ठेवलेली आहे. गेल्या वर्षी साळगाव सरांच्या गावी मी गेलो होतो आणि तिथे माझं व्याख्यान झालं होतं. व्याख्यानाचा विषय होता गांधींचा ईश्वर शोध. आणि बऱ्याचशा लोकांना तो विषय आवडला. काही लोकांनी अशी एक थोडीशी शंका काढली, कारण माझं व्याख्यान आहे त्यामध्ये बुद्ध पण येणार, त्यामध्ये गांधी येणार, त्यामध्ये विवेकानंद येणार, त्यामध्ये मीराबाई येणार आणि त्यामध्ये येशू ख्रिस्त पण येणार. कारण मी कधी ख्रिस्त आणि बुद्ध आणि कृष्ण यामध्ये भेद केलाच नाही. मी त्या एकत्वाला जाणलं. तर एक दोघांनी अशी शंका उपस्थित केली, ख्रिस्ती आहेत असं वाटते, थोडंसं ख्रिस्ती धर्माचा प्रचार करण्यासाठी आलेले आहेत. मला थोडंसं वाईट अशा गोष्टीचं वाटलं, मला असं वाटलं मी कुठेतरी कमी पडलो असेल, पण त्यांना माझ्या बोलण्यातून ख्रिस्त जास्त का वाटलं असेल? नंतर मी त्याच्यावर सतत विचारमंथन करायला लागलो, का त्यांना ख्रिस्त जास्त? कारण मी जितका ख्रिस्त बोललो तितकाच मी बुद्ध देखील, तितकाच मी विवेकानंद बोललो, मीराबाई तर माझ्या प्रत्येक वाक्यानंतर येत असतात. नंतर मला माझं जे नाव आहे मॅक्सवेल लोपिस, हे काहीतरी बाहेरचं प्रकरण असावं असं वाटते लोकांना. त्यासाठी जर त्यापैकी कोणी मंडळी जर इथे असतील किंवा ते व्हिडिओच्या माध्यमातून पाहत असतील, त्यांना मला की मी खरोखर ख्रिस्त आणि कृष्ण यांच्यामध्ये वर भेद केला नाही, आणि जर केला असेल या क्षणाला तुम्ही माझा मुर्दा बघाल. की नरेंद्र त्यांना विचारतो, मला एक सांगा तुम्ही कोण आहात? तर त्यावेळेला ते रामकृष्ण परमहंस म्हणतात, अरे तुला अजून कळलं नाही, जो राम होता, जो कृष्ण होता, तो यावेळेला रामकृष्ण आहे. तसं हे एकत्व आहे, त्याची गरज आहे. कारण जगामध्ये अनेक जी युद्ध, मी क्रुसेडरचं नाव घेतलं, ती सगळी धर्माच्या आधारावर झालेली आहे.
आता आपण सीमेबाबत थोडंसं कोणीतरी प्रश्न उपस्थित केला, मला वाटतं सरांनीच उपस्थित केला, की आपली जी पालखी होती ती कर्नाटकातून उचलली आणि ती आपण महाराष्ट्रात आणली. किती सुंदर. जेव्हा इथे मी आलो, कारने येत होतो, मला सर सांगत होते आता आपण कर्नाटकात चालवत आहोत. थोड्या वेळाने सांगितलं आता आपण महाराष्ट्रातून चालवत आहोत. परत थोड्या वेळाने सांगितलं आता आपण कर्नाटकात आलेलो आहोत. मी सांगितलं किती सुंदर असलं असतं जर असं कोणीतरी म्हटलं असतं की आपण आता थोडा वेळ पाकिस्तानातून चाललेलो आहोत, आता आपण भारतातून चाललेलो आहोत. आज पाकिस्तान त्या बाजूला, भारत या बाजूला, हा भेद कशामुळे निर्माण झालेला आहे? हा भौगोलिक गोष्टीमुळे निर्माण झालेला भेद नाही किंवा हा भाषिक प्रांतवार रचना नाही. धर्म हा इथे महत्वाचा मुद्दा मांडण्यात आलेला आहे आणि त्यामुळे हिंदुस्थान आणि पाकिस्तान, त्यामध्ये हिंदुस्थानने उदारमतवादी धोरण घेतलं आणि भारतामध्ये सर्व धर्म सहिष्णुता लागू केली, धर्मनिरपेक्ष राष्ट्र म्हणून हे घोषित करण्यात आलं आणि त्यामुळे सर्व धर्म, सर्व पंथ, वर्ण या सर्वांची लोक इथे राहतात. त्याबाबतही काही लोकांची ओरड असते की जर तिथे फक्त मुस्लिम तर इथे फक्त हिंदू का नाही? माझे काही विद्यार्थी देखील मला असा प्रश्न उपस्थित करत असतात की सर, मानलं तुमच्या गांधींना, मानलं आम्ही, तर तुमच्या गांधीमुळे इथे सगळ्या धर्माची लोक आली, त्याचं काय? कारण त्यांची तशी विचारसरणी होती. मी सांगतो, तुम्ही असं समजा की तुम्ही काही वेळासाठी भारतीय नाही, तुम्ही USA मधले एखादे नागरिक आहात आणि तुम्हाला व्यापार चालू करायचा आहे. तुमच्या पुढे दोन मी पर्याय ठेवतो, एकतर पाकिस्तान किंवा हिंदुस्तान, कुठे कराल? त्यांचं उत्तर काय असेल मला सांगण्याची गरज नाही, अर्थात हिंदुस्तान. मी सांगितलं ही हिंदुस्थानची ओळख तुमच्या मनामध्ये का आहे? कारण हिंदुस्थान हे उदारमतवादी राष्ट्र आहे आणि निसर्गाच्या प्रत्येक तत्वामध्ये परमेश्वर शोधणं, मग त्या निसर्गाचं तत्व तो कुठला धर्म जरी असला तरी त्यामध्ये परमेश्वर पाहणं ही हिंदूची संस्कृती आहे. ये यथा मा प्रपद्यन्ते तास्तदैव भजाम्यहम. भगवद्गीतेचा हा सारांश आहे की ज्या रूपामध्ये, ज्या भावनेने तुम्ही ईश्वराचं अनुसंधान कराल त्या रूपामध्ये ईश्वर तुम्हाला प्राप्त होईल. आणि त्यामुळे सर्व धर्म समभाव हा आपला आत्मा आहे आणि तो आत्मा आपण जागृत करायला पाहिजे. तो आहे आपल्यामध्ये. तया सत्कर्मी रती वाढो, तो आहे आपल्यामध्ये मुळात. त्याला फक्त आपल्याला ओळखायचं आहे आणि लोकांपुढे आणायचं आहे. आता शेवटी मराठी साहित्याचं हे संमेलन आहे. जरी पाटलांच्या वाड्यात असलं, मुख्य मुद्दा मराठी भाषा देखील आहे. ती भाषा जगली पाहिजे. आपल्या भाषेमध्ये अनेक साहित्यिक होऊन गेले. 2 आठवड्यांपूर्वी आमच्या मुंबईला पालघर ग्रंथोत्सव म्हणून एक संमेलन भरलं होतं. तिथे मला विषय देण्यात आलेला की मराठी साहित्यातील बलस्थाने.
काही लोकांनी वेगवेगळी अशी बलस्थानं सांगितली की आपली पत्रकारिता कशी असावी, त्यासाठी आपल्याला कुठल्या गोष्टीचा वापर करायला हवा. मी असं सांगितलं की आपलं जे साहित्य आहे ते आपलं सगळ्यात मोठं बलस्थान आहे आणि ते अशासाठी आहे कारण आपल्या साहित्याचा पाया हा संत साहित्यावर आधारित आहे. हे कुठलंही तत्व घ्या, आपले पहिले साहित्यिकच कोण आहेत तर संत ज्ञानेश्वर, ज्यांनी हा वैश्विक विचार दिला. आता विश्वात्मके देवे, इतकं मोठं पसायदान त्यांनी आपल्याला दिलं. मग आपले जे पुढचे जे आधुनिक साहित्यिक आले त्यांनी देखील तोच विचार आपल्या साहित्यातून जागृत केला. मग त्यामध्ये तुम्ही भारत आंबे घ्या किंवा त्यामध्ये तुम्ही बोरकर घ्या, कोणीही घ्या, परंतु त्यावेळेला जेव्हा त्यांनी अध्यात्माचा विचार दिला तर त्या अध्यात्माला विवेकाची देखील बांधिलकी असावी हा त्यांनी सगळ्यात महत्त्वाचा विचार मांडला. बोरकरांची एक सुंदर कविता आहे, भंगू दे काठिण्य माझे, आम्ल जाऊ दे मनीचे, येऊ दे वाणीत माझ्या सूर तुझ्या आवडीचे. पुढे ते काय म्हणतात, धैर्य दे अन नम्रता दे, पाहण्या जे जे पाहणे, वाकू दे बुद्धीस माझ्या तप्त पोलादाप्रमाणे. म्हणजे जे जे चांगलं आहे, जे सुंदर आहे, जे महत्तम आहे त्याचा स्वीकार करण्यासाठी माझ्याकडे ती लवचिकता यावी आणि त्याचा स्वीकार केल्यानंतर ते तप्त पोलाद जे आहे ते अजून कणखर बनो, हा माझा आशा होऊन गेली पाहिजे. जाऊ दे कार्पण्य मीचे, दे धरू सर्वास पोटी. आणि सगळ्यात महत्वाचं, भावनेला येऊ देगा शास्त्र काट्याची कसोटी. भावना ह्या आंधळ्या असतात असं म्हणतात, पण ते काय म्हणतात, माझ्या भावना देखील मला विज्ञानाच्या काट्यावर जोखता आल्या पाहिजेत. हा पुरोगामी विचार आपल्या साहित्यिकांनी आपल्याला दिलेला आहे, आपल्या कवींनी आपल्याला दिलेला आहे. कवी ग्रेस महत्तम असे विचार मांडलेले आहेत. मन जेव्हा सैरभैर होते, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, स्वराज्य जर आणायचं असेल तर आपल्याला सर्वप्रथम आपली अंतर्भूत शक्ती ओळखायला लागेल. परंतु ह्या अंतर्भूत शक्तीला तीच जेव्हा डळमळीत होते, मन सैरभैर होताना, सुंदर ग्रेस यांची कविता आहे, कंदील घरातील घ्यावा, मन सैरभैर होताना कंदील घरातील घ्यावा, संध्येच्या पारावरती उजळून हळूच ठेवावा. किती महान अशी रचना आहे. आणि त्या पलीकडे जाऊन ते असं देखील म्हणतात, म्हणजे जे मी कार्पण्य मीचे म्हटलं त्याबाबत ते म्हणतात की उजळून निघण्यासाठी जळतात जीवाने सगळे. या जगामध्ये प्रत्येक मनुष्य त्याला असं वाटते की मी सर्वश्रेष्ठ आहे. उजळून निघण्यासाठी जळतात जीवाने सगळे, जो वीज खुपसतो पोटी तो एकच जलधर उजळे.
जेव्हा एखादा जलाशय त्या विजेच्या लख्ख प्रकाशामध्ये उजळून येतो आणि जगाला तो जलाशय त्याची व्याप्ती कळून येते, तेव्हा जग म्हणते, वा, किती मोठा हा जलाशय आहे. परंतु इतकं आपलं मोठं रूप दाखवण्या अगोदर त्या जलाशयाने आपल्या उदरामध्ये वीज खुपसून घेतलेली असते, हे लोकांना माहिती नसते. ही ग्रेस यांची कल्पना आहे, जी काही वर्षांपूर्वी मीराबाईंनी म्हटली होती. असुवण जल सिंच सिंच प्रेम बेल बोई, अब तो बेल फैल गई आनंद फल देई. म्हणजे आज आपण मीराबाईंना सगळे ओळखतो. अशी कोणीही व्यक्ती नाही की ज्यांना मीराबाईंचं नाव माहिती नाही. परंतु मीराबाईंनी इतकं विख्यात बनण्या अगोदर, भक्तीचा इतका भव्य महाल बांधण्या अगोदर मीराबाईंनी काय केलेलं आहे? अश्रूंचं जल सिंचून सिंचून तिने तो प्रेम वेल जो आहे तो बहरवलेला आहे. आणि आता तो वेल इतका बहरलेला, इतका बहरलेला आहे की तयाचा वेलू गेला गगनावरी. हाच विचार आपल्या संत ज्ञानेश्वरांनी मांडलेला आहे. हे विचारांतलं जे एकत्व आहे ते आपण मान्य करायला पाहिजे. कोणीतरी म्हटलं, विचार अनेक प्रकारचे आहेत, गांधीवादी आहेत, आंबेडकरवादी आहेत, विचार कुठलेही असू द्या, त्यांचा शेवट हा शेवटी मनुष्य उद्धार हाच झाला पाहिजे. आणि जर तो मनुष्य उद्धार झाला तर मग अशा प्रकारच्या साहित्य संमेलनाचं महत्व आहे. तर अशा प्रकारचा विचार आपल्या प्रत्येकांच्या जीवनामध्ये येवो. ही साहित्य संमेलने लोकांना अधिकाधिक जीवन सुंदर कसं करावं, ते शाश्वत जीवनापर्यंत कसं काय नेता येईल याच्यावर विचार करण्यासाठी ती आपल्याला भावनाप्रवण करो, विचार प्रवर्तक करो, ही माझी आपल्या सगळ्यांना सदिच्छा. जय वसुंधरा.